एकच पर्व, कोण म्हणतं देत नाही. कोण?
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाने मिळालेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यात यावेत यासाठी ओबीसी समाज आक्रमक. पाथर्डी प्रतिनिधी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर राज्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र आणि नोंदी सापडण्यासाठी शिंदे समिती गठीत करण्यात आली होती. या शिंदे समितीमार्फत जवळपास 54 लाख कुणबी प्रमाणपत्राच्या नोंदी आधारे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलेले आहेत आणि हे देण्यात आलेले प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मागणीसाठी पाथर्डी या ठिकाणी 5 दिवसापासून नागनाथ गर्जे नामक आंदोलक आमरण उपोषणासाठी बसले आहेत. जोपर्यंत मराठा समाजाला दिलेली कुणबी प्रमाणपत्र रद्द होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नसल्याचा उपोषणकर्ते नागनाथ गर्जे यांनी सांगितले आहे. यावेळी त्यांनी त्यांची प्रतिक्रियाही नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण दिलं आहे, परंतु हे 10% आरक्षण देण्यापूर्वी महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखले देण्यासाठी अख्खं प्रशासन कामाला लावलं होतं. जर तुम्हाला मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यायचं होतं तर हे कुणबी दाखले कशासाठी दिले? म्हणजे मराठा समाजाला एकीकडे कुणबी दाखले देऊन ओबीसीतूनही आरक्षण द्यायचं आणि एकीकडे स्वतंत्र 10% आरक्षण द्यायचं. म्हणजे बालवाडीच्या मुलाला जरी विचारलं तर त्याला सुद्धा हे कळतं की महाराष्ट्र सरकारमधले बसलेले लोक किती बिनडोक आहेत आणि बिनडोक लोक जर आमच्या ओबीसी बांधावर अन्याय करतात, त्या ओबीसी हा गरीब गरीब समाज आहे, गावगाड्यात भरकटलेला दडलेला वंचित समाज आहे आणि यांच्यावर जरी अन्याय केला तर कोणीही आपलं काही करू शकणार नाही. केवळ हे षडयंत्र रचून या महाराष्ट्र सरकारने ओबीसीवर अन्याय करण्याचा एक मोठा डाव या ठिकाणी रचलेला आहे. आणि म्हणून आम्हाला या जे आम्ही आमरण उपोषण चालू केलेलं आहे, जर तुम्ही मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण आज दिलं आहे तर यापूर्वी जे कुणबी तुम्ही कुणबीचे दाखले देऊन ओबीसी समाजाला, ओबीसी समाजातून मराठा समाजाला आरक्षण दिलं, ते कुणबीचे दाखले रद्द करा आणि मराठा समाजाचं स्वतंत्र 10% आरक्षण चालू ठेवा. ओबीसीवर अन्याय करण्याचा कुठलाही कट या देशाच्या, या राज्याच्या सरकारने आणि सत्ताधाऱ्याने रचू नये. ओबीसीच्या घराघरातला माणूस आता घराच्या बाहेर पडेल आणि याची तुम्हाला भारी किंमत मोजावी, भविष्यात मोजावी लागेल.
ते पहा, ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठा समाजाने अतिक्रमण केलेलं आहे हे सगळ्याला माहिती आहे. आताच या ठिकाणी उपोषणकर्ते यांनी सांगितलेलं आहे की शासनाने एक प्रकारे त्या ठिकाणी डाव करून मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण द्यायचं, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यायचं. त्याचबरोबर शासनाने EWS मध्ये जे काही आरक्षण दिलेलं आहे 10%, त्याचाही जर तुम्ही आढावा घेतला तर त्याच्यामध्ये मराठा समाजाला 90 ते 95% त्या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळालेलं आहे. कुठल्याही जातीला जेव्हा प्रशासनामध्ये, शासनामध्ये, राजकारणामध्ये योग्य ते प्रतिनिधित्व मिळत नाही, अशा वेळेस त्या जातीसाठी त्या ठिकाणी आरक्षण ठेवणं अभिप्रेत आहे. परंतु मराठा समाजाला कुठल्याही भागामध्ये, ते राजकारण असू दे, प्रशासन असू दे किंवा अजून नोकऱ्याचे अनेक विविध घटक असू दे, इव्हन सहकार असू दे, सर्व ठिकाणी त्यांच्या जातीच्या पर्सेंटेज पेक्षाही जास्त प्रतिनिधित्व मिळालेलं आहे. तरीही त्यांना आरक्षण देण्याचा शासनाचा त्या ठिकाणी शासनाचा निर्णय झालेला आहे. त्यांची तरीही समाधान झालेलं नाही. त्यांचं मराठा समाजाचं असं म्हणणं आहे की आम्हाला जे स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे ते स्वतंत्र न देता ओबीसी मधूनच दिलं गेलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांच्या जे काही आत्ताच्या मागण्या आहेत, आंदोलन आहेत, सुरू आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने 26 जानेवारीला जी काही अधिसूचना काढलेली आहे त्याच्यामध्ये सगळे सोयऱ्याचा जो काही उल्लेख केलेला आहे आणि त्यासाठी त्यांची मागणी त्यांनी लावून धरलेली आहे की सगळे सोयऱ्याचा हा जी काही अधिसूचना आहे त्याचं कायद्यामध्ये रूपांतर करा आणि ते जर कायद्यात रूपांतर जर झालं तर जवळजवळ संपूर्ण मराठा समाजाला त्या ठिकाणी ओबीसी मध्ये आरक्षण मिळणार आहे. म्हणजे आता सध्याचा जो काही ओबीसी समाज आहे याच्यामध्ये आरक्षणामध्ये ओबीसीच्या त्यापेक्षाही जास्त संख्या ही मराठा समाजाची त्या ठिकाणी येणार आहे. आणि साहजिकच जी काही आम्हाला आमच्या ताटातली भाकरी आहे त्याच्यामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त त्यांचा वाटा होणार आहे. आमची भाकरी ते हिसकावून घेणार आहे. म्हणूनच आमचं या ठिकाणी मागील कीर्तनवाडीपासून, भगवानगडाच्या पायथ्यापासून हे जे काही आंदोलन सुरू झालेलं आहे त्या ठिकाणी प्रल्हाद कीर्तने यांनी 11 दिवस त्या ठिकाणी आमरण उपोषण केलं. सर्व राजकीय मंडळी आणि त्यांनी त्यांना खूप आग्रह करून ते आरक्षण त्या ठिकाणी त्यांना सोडावं लागलं. परंतु ते सोडत असताना असा निर्णय झाला होता की प्रल्हाद कीर्तने यांचं जरी उपोषण त्या ठिकाणी थांबलं तरी पुढचा आमचा ओबीसीचा योद्धा लगेच उपोषणाला सुरुवात करेल. त्यानुसार नागनाथ गर्जे यांनी या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. त्याचा 5वा दिवस आहे, परंतु अजूनही प्रशासन, शासन पाहिजे तशी दखल घेत नाहीये आणि आमच्या अजूनही मागण्या मान्य केलेल्या नाहीत. त्यामुळे आम्हाला हे आमचं आंदोलन अजून तीव्र करावं लागेल. जसं नागनाथ गर्जे यांनी सांगितलं तसं घराघरामधून हे आंदोलन सुरू होईल, गावागावामधून आंदोलन सुरू होईल. आणि याचा ओबीसीला जरी कोणाला वाटत असेल ओबीसी हा गरीब समाज आहे, त्यांचा आवाज दाबला जाऊ शकतो किंवा यांच्यावर दडपण टाकलं तर बाहेर येऊ शकणार नाहीत, परंतु ओबीसी समाजही आता कुठल्याही परिस्थितीमध्ये दबणार नाहीये, तो रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही आमचा असाच लढा सुरू ठेवणार आहोत.
कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
एक ओबीसी, एक ओबीसी, एकच पर्व, एकच पर्व. भगवान बाबा की, भगवान बाबा की.